गडहिंग्लज शहरातून गेलेल्या संकेश्वर बांदा हा राष्ट्रीय महामार्गावर अनेक हजारो वाहनांची वर्दळ असते. त्याचबरोबर इथून शेकडो विद्यार्थी दररोज प्रवास करत असतात आणि या प्रवासादरम्यान गडहिंग्लजमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर जे दोन खड्डे पडले होते, यासंबंधी सत्यवार्ता न्यूजने एक बातमी प्रकाशित केली, दोन खड्डे घेणार कोणाचा तरी जीव. त्यानुसार आता हे दोन खड्डे जे होते ते नगरपालिकेने मुरुम टाकून भरून घेतलेले आहेत, तात्पुरत्या स्वरूपात भरलेले आहेत. सत्यवार्ता न्यूजच्या या बातमीचा इफेक्ट झालेला आहे. त्या आपण पाहू शकता हे खड्डे कशा रीतीने भरलेले आहेत. त्याच पद्धतीने येथील जे नागरिक आहेत, प्रवास करणारे प्रवासी आहेत, यांनी देखील सत्यवार्ता न्यूजचा असे आभार मानलेले आहेत. त्यामुळे गडहिंग्लजकरांच्यात एक समाधानाचं वातावरण पसरलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जे दलदलीचं साम्राज्य निर्माण झालेलं होतं, हे दोन खड्डे होते ते नागरिकांच्या जीवावर उठले होते. त्यामुळे इथे कधी ना कधी एक मोठी दुर्घटना घडणार होती. ही सत्यवार्ता न्यूजच्या बातमीचा परिणाम म्हणून हे दोन खड्डे नगरपालिकेने तत्परतेने भरून घेतलेले आहेत. जो आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा बघतो, इथे अनेक शेकडो नागरिक महाराजांना अभिवादन करण्यास नेहमीच येत असतात. पण इथे जे ह्या दोन खड्ड्यांमुळे दलदल निर्माण होत होती, त्यामुळे सगळीकडे जे निर्माण झालेलं होतं ते आता सध्या दूर झालेलं आहे. आपण पाहू शकतो हे खड्डे नगरपालिकेने कशा पद्धतीने भरलेले आहेत. तात्पुरत्या स्वरूपात इथे बॅरिकेड्स लावलेले आहेत आणि त्या नागरिकांची सोय नगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांच्यात एक आनंदाचं वातावरण पसरलं. इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं होतं, काय सांगाल?
काही नाही, आता सत्यवार्ताच्या ह्याच्यामुळं व्हिडिओ रिलीज झाल्यामुळं तात्पुरती डागडुजी केलेली आहे आता, पण ते पुढे जाऊन भविष्य, आता पावसाळा आहे, वाहतूक जास्त आहे, परत खड्डा पडणार. पण त्यांनी तुमच्या ह्याच्या व्हिडिओनंतर नगरपालिकेने तत्परता दाखवून ते मुरुम लेवल करून त्याचं लेवल केलेले आहे. पण उद्या जाऊन त्याचं डांबरीकरण रस्ता व्हायला पाहिजे.
खड्डे किती दिवस पडलेले होते?
खड्डे बरेच दिवस होते आणि ते पण मेन चौकात पडला होता. ॲक्च्युली त्याच वेळेला कारवाई करायला पाहिजे होती, त्याच्यावरती ॲक्शन घ्यायला पाहिजे होतं, पण ते झालं नव्हतं. पण हरकत नाही, तुमच्या याच्यानंतर वार्तानंतर ते ताबडतोब त्याच्यावरती ॲक्शन घेऊन मुरुम पडला, आता लेवल झालं, पण पुढे जाऊन त्याला डांबरीकरण करता आलं पाहिजे.
नागरिकांना कितपत त्रास होत होता?
नागरिकांना प्रत्येक आम्ही रोज एक दोन एक दोन लोक तिथं पडायचे, स्लिप व्हायची. आणि आता तर पावसाळ्याचे दिवस होते, त्यामुळे आम्ही इथंच असल्यामुळं, समोर असल्यामुळं आम्ही रोजच बघत होतो, एक दोन एक दोन लोक स्लिप होऊन जायचे, त्या जर्क लागायचा तिथं, फोर व्हीलर असू दे, टू व्हीलर असू दे, मोठ्या गाड्याला तर आणखीन खड्डा होत राहायचा.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर दोन पडलेले मोठे खड्डे, त्या खड्ड्यासंदर्भात सत्यवार्तानं जो आवाज उठवला त्याची प्रशासनानं दखल घेऊन ते खड्डे बुजवून लोकांची सोय केलेली आहे. त्याबद्दल सत्यवार्ताचं अभिनंदन.
बऱ्याचदा इथं महाराजांच्या समोर दोन खड्डे पडले होते, आता काय सांगाल?
नाही, खरोखर चांगली सत्यवार्ता न्यूजनं ही बातमी दिली होती. आम्ही शनिवारी काहीतरी बातमी वाचली होती, तर आता बघितलं तर की खड्डे मुजवलेत, त्याबद्दल आम्ही सत्यवार्ता न्यूजचं अभिनंदन करतो आणि असं दखल घ्यावी नगरपालिकेने. आणि अपघातास्पद ते खड्डा होता, खरोखर चांगली गोष्ट आहे आणि खरोखर सत्यवार्ता न्यूजचं आम्ही अभिवादन करतो.
वार्ता न्यूज या वार्ताहराने जी बातमी दिली होती की बाबा हे खड्डे मुजवावेत, बरेच दिवसापासून ते खड्डे होते, ते आता खड्डे मुजवले गेलेत. हे आम्हाला सत्यवार्ता ह्या याच्या अगदी मनापासून अभिनंदन करतो.
तसंच त्यांनी शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर दोन खड्डे पडलेले होते, अपघातास्पद होते, ते खड्डे आता मुजून घेतले नगरपालिकेत. तसंच मी त्यांना एक अनेक विनंती करतो की गडहिंग्लजच्या एंट्रन्सलाच, म्हणजे गडहिंग्लज बस स्टँडच्या एंट्रन्सलाच दोन खड्डे पडले, एक खड्डा मोठा आहे, तसंच आपल्या अनेक खड्डा आहे तिथे, ते पण जरा नगरपालिकेला जरा चेतवणी करून ते पण भरून घ्यायची ही विनंती करतो. अनेक सत्य असल्याचं मी आभार मानतो.
वार्ता न्यूजने गेल्या आठवड्यात माझं गडहिंग्लज उजळणार कधी ह्या मथळ्याखाली एक बातमी केली होती. त्यानुसार माझं गडहिंग्लज हे पुन्हा एकदा उजळलेलं आहे. लोकांनी तिथं सेल्फी घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. त्याच धर्तीवर गडहिंग्लजमधील जो महाराजांच्या समोर जो दोन खड्डे होते यासंबंधी देखील बातमी केली होती. दोन खड्डे घेणार गडहिंग्लजकरांचा जीव. आता या दोन खड्डे नगरपालिकेने पूर्ण भरून घेतलेले आहेत, तात्पुरत्या स्वरूपात मुरून टाकलेले आहे. यानंतर पावसाळा संपल्यानंतर पुन्हा एकदा डांबरीकरण करून पूर्णपणे कायमस्वरूपी भरून घेण्यात येतील असं नगरपालिकेच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. हे जे दोन खड्डे होते हे अगदी मोक्याच्या ठिकाणी होते, राष्ट्रीय महामार्गालगत पडलेले होते. इथून हजारो प्रवासी रोज प्रवास करत असतात, शेकडो विद्यार्थी येथे असतात. एखादी दुर्घटना घडण्याची इथे चिन्हे होती, पण सत्यवार्ता न्यूजने दाखवलेल्या या समयसूचकतेमुळे हे दोन खड्डे आता भरून घेतलेले आहेत. ते नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. आपण यांनी सत्यवार्ता न्यूजचं कौतुक केलेलं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज. त्याचबरोबर गडहिंग्लजच्या लेटेस्ट बातम्या जाणून घेण्यासाठी सत्यवार्ता न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.